कोणत्याही आधाराशिवाय उभ्या असलेल्या पाषाणावर स्वयंभू शिवलिंग असणारं मंदिर पाहिलंय का? ratnagiri तील डुगवे गावात एका ओढ्यामध्ये पाषाणावर स्वयंभू लोटेश्वराचं मंदिर आहे. पावसाळ्यामध्ये हा ओढा दुथडी भरून वाहतो, पण याचा किंचितही परिणाम या पाषाणावर दिसून येत नाही. श्री लोटेश्वर चरणी जो भक्त मनोभावे आपले गाऱ्हाणे मांडतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. लहानपणी आईने सांगितलेल्या गोष्टीसारखीच या मंदिराची आख्यायिका आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, नक्की पहा. धन्यवाद.